हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर लवकरच नारळी पौर्णिमा येते आठ तारखेला आणि दुसऱ्या दिवशी नऊ तारखेलाच रक्षाबंधन आहे. तर या प्रकारची तुम्ही ओल्या नारळाची बर्फी किंवा वड्या पण म्हणू शकता, नक्की बनवून पहा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे मी चार नारळ घेतलेले आहेत आणि दोन घरचेच आहे आमचे नारळ आणि दोन विकत आणलेले आहे. तर हे घरचे नारळ आहे. तर चला आपण ते फोडून घेऊयात. आता इथे मी सर्व नारळ फोडून घेतलेले आहेत, दोन भाग झालेले आहेत आणि आता ते नारळ काढून घेऊ आपण.
हॅलो गाईज, मी आम्ही आज जाणार आहे रात्री गावाला. बाय.
तर इथे शंभूमध्ये चालता व्हिडिओ चालू असताना म्हटलं मला बोलू दे, तर म्हटलं बोल काय बोलायचं आहे ते. आणि इथे मी स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्यानेच मी नारळ काढून घेते आतमधला आणि चांगले निघतात. तर इथे सर्व नारळ काढून घेतलेले आहेत मी. तर हा नारळ तुम्ही ओला नारळ किसून पण घेऊ शकता, पण मी मिक्सरमध्ये टाकून बारीक करते, म्हणजे खाताना अशी वेगळी कचकच नाही लागणार. आणि हे बारीक केल्यामुळं barfi पण एकदम परफेक्ट शेप येतो. तर इथे कढईमध्ये मी तूप तूप टाकून घेतलेलं आहे, चार पाच चमचे टाकायचे. नंतर आपण किसलेला किंवा मिक्सरमध्ये बारीक केलेला नारळ टाकायचा आहे. आणि नंतर तुम्ही गूळ घ्या, कोणताही घ्या, सेंद्रिय घ्या, पण हा सेंद्रिय गूळ जरी असला तरी याच्यात मिक्स असतंच. आम्ही ओरिजिनल आणत असतो. लाकडी घाण्याचं तेल आणि गूळ त्या काकांकडे भेटतं, तिथूनच आणत असतो आम्ही. तर आता सध्या संपलेला आहे म्हणून मला हा गूळ आणावा लागला. तर मस्त ब्राऊन कलर येऊपर्यंत आपण याला परतून घेऊया चांगलं. तर सारखं हलवतच राहायचं त्याला, म्हणजे आलटून पालटून, आणि छान असा ब्राऊन कलर येऊपर्यंत त्याला परतायचं आहे. तोपर्यंत आपण गूळ कापून घेतलेला आहे मी. आणि नंतर त्यामध्ये गूळ तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार जा कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि येथे मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. खव्याने आणखीन टेस्ट येते आणि खूप छान लागते barfi. तर यामध्ये आता आपण गूळ आणि खवा टाकून घेऊयात, कारण नारळ पण चांगला ब्राऊन झालेला आहे. जास्त पण ब्राऊन नाही करायचं, नाही तर जळकट वास येतो. आता खवा टाकून घेऊयात आपण आणि तो चांगला मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. आणि नंतर त्याला जोपर्यंत आटत नाही तोपर्यंत त्याला परतूनच घ्यायचं आहे. हलव्यासारखंच सेम तूप सुटेपर्यंत हलवत राहायचं आहे त्याला.
इथे पहा, आता तूप सुटायला लागलेलं आहे आजूबाजूने. आणि तर ह्या सर्व प्रक्रियेला दहा पंधरा मिनटं तरी लागतातच, त्यामुळे त्यामुळे मिश्रण घट्ट होईपर्यंत आणि तेल सॉरी तूप सुटेपर्यंत त्याला परततच राहायचं आहे. आणि येथे मी आता झालेली आहे आपलं मिश्रण रेडी आणि आता इथे मी सेट करून घेतलेलं आहे. तूप वगैरे लावायची काही गरज नाही, कारण ऑलरेडी त्याला तूप सुटलेलं असतं, त्यामुळे चिटक चिटकतच नाही barfi आपली. तर येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप वगैरे देऊ शकता कोणताही, किंवा लाडू पण बनवू शकता, काहीही करू शकता तुम्ही. आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे, म्हातारी माणसं देखील अगदी चवीने खातील अशी झालेली आहे barfi. मी गावी नेली होती आणि आमच्या बाबांनी देखील खाल्लेली आहे barfi, त्यांना पण खूप आवडली. तर तुम्ही तर नक्कीच खाऊ शकता आणि नक्की करून नक्की करून बघा या नारळी पौर्णिमेला ही नारळाची ओल्या नारळाची barfi चिक्की तुम्ही काही म्हणू शकता. ही सॉफ्ट बनवलेली आहे आणि तुम्हाला जर कडक थोडी बनवायची असेल तर आणखीन थोडा खवा टाकायचा आहे त्यामध्ये, आणि जोपर्यंत कडक होत नाही मिश्रण तोपर्यंत त्याला मिक्स करत राहायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती अलगद निघत आहे आपल्या नारळाच्या वड्या barfi. तर तर नक्की ट्राय करा आणि आपल्या लाडक्या भावाला पण न्या नारळाची barfi केलेली. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.